देवळाली कँम्प शहरातील डॉक्टर आंबेडकर जयंती उत्सव समिती, बुद्धविहार विश्वस्त ज्ञानमंदिर बुद्धवंदना संघाचे वतीने लोककवी वामनदादा कर्डक, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर विठ्ठल उमप यांच्या जयंतीनिमित्त शाहिरांचा भीमगीतांचा उत्सव सोहळा संपन्न झालाय. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बुद्धविहार विश्वस्त अध्यक्ष विश्वनाथ तात्या काळे, मान्य जिल्हाधिकारी भाऊसाहेब धिवरे, ठेकेदार संजय भालेराव, मनोज बागुल उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ बौद्धाचार्य क किलेश पोपटराव बोराडे यांनी प्रस्तावना सादर केली, तर मुख्याध्यापक कृष्णा बाबूराव लोखंडे, बौद्ध उपासक पंडितजी कटारे यांनी उपस्थित मान्यवरांची माहिती सादर केली. त्यानंतर भीम शाहिरी मान्यवर कलाकार अरुण घोडेराव, गणेश साळवे, रविकांत शार्दूल, गंगाधर हिरे, अशोक केदारे, प्रदीप जाधव, भगवान गांगुर्डे, दुशांत वाघ, कैलास भाऊ सोनवणे, रोहिदास पंडित, तुकाराम पवार, संदेश जगताप, रमेश खरात सह पत्रकार विलास डी भालेराव, रवींद्रजीत भदाने, भरत वाघमारे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर सर्व भीमशाहिरी कलाकार यांनी वामनदादा कर्डक, अण्णाभाऊ साठे, विठ्ठलदादा उमप यांनी लिहिलेले उत्कृष्ट भीमगीते पोवाडे गाऊन कार्यक्रमात मोठी रंगत आणली. त्यात साथ मिळाली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिनेश गायकवाड यांनी केलं, तर दीपक काळे यांनी आभार मानले. कार्यक्रमास बौद्धाचार्य दिनेश कटारे, ठेकेदार शैलेश भाऊ भालेराव, रवींद्र जगताप, गोरखनाथ भोसले, देविदास आंबिलकर, भारत बुकाणे, अरुण निकम, महेंद्र बोराडे, धनंजय काळे, प्रशांत पगारे, किशोर सकट, सज्जन काळे, राहुल सकट, विलास बोराडे, भास्कर साळवे, महेंद्र बोराडे, पंडित कटारे, बुद्धभूषण बोराडे उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.